नमस्कार. पर्यावरण अभ्यास दोन, F Y B com student, प्रकरण दुसरे, कृषी आणि औद्योगिक विकास. प्रश्न, जमिनीचे अधःपतन म्हणजे काय? मृदे मृदाधुपेची कारणे, परिणाम आणि उपाययोजना स्पष्ट करा. आपल्याला असे म्हणता येईल की मृदा हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. जी माती आहे ती फार महत्त्वाची आहे, कारण ती एक प्रकारची नैसर्गिक साधन संपदा आहे. या मातीमुळे किंवा मृदेमुळे आपल्या अन्नाची गरज, प्रमुख गरज भागवली जाते. इतर अनेक कारणामुळे मृदा महत्त्वाची आहे, पण अन्नाची गरज भागवली जाते. अलीकडच्या काळात शहरीकरण खूप मोठ्या प्रमाणात होत आहे, लोकसंख्या वाढते, औद्योगिकरण होत आहे. या सगळ्यामुळे जमिनीची धूप होत चाललेली आहे. एक लक्षात असलं आलं पाहिजे की एक सेंटीमीटर जर जमिनीचा थर बनायचा असेल तर साधारणतः शंभर ते तीनशे वर्ष लागतात एक सेंटीमीटर जाडीचा जमिनीवरती मृदेचा थर बनण्यास. आणि त्यामुळे मृदेची समस्या ही गंभीर समस्या आहे. मग या मृदेच्या धुपेचा अर्थ काय सांगता येईल की सर्वात मोठा पाऊस, वेगवान वारे, अतिउष्णता, जमिनीची सुपीकता नष्ट होणे. मग ही कशामुळे होणे? वनस्पती तोडल्यामुळे, वनस्पतीची जी मुळं जी माती घट्ट धरून ठेवतात ती लूज होते, जंगलां जंगलतोडी मोठ्या प्रमाणात, वणवे लागणे, या सर्व कारणामुळे, माणसाच्या या सर्व क्रियेमुळे वरच्या मातीचा थर निघून जातो. मग या मृदाधुपेची कारणे कोणती? खरं तर मृदाधुपेची अनेक कारणे आहेत. मग काही कारणं जी आहेत ती नैसर्गिकरित्या आहेत, पण त्याच्यापेक्षा सर्वात जास्त कारणं ही मानवनिर्मित आहेत. पहिलं कारण म्हणजे भूपृष्ठाचा उतार. कारण उताराला अनुसरून पाणी वाहत असतं आणि पाणी वाहताना पाणी हे जे कारक आहे ते पाणी जमिनीवरनं वाहत असताना जमिनीतील माती, रेती, दगडगोटे वाहून नेत असतं. मग त्यामुळे हळूहळू उतारावरची सर्व माती खाली वाहत जाते आणि त्यामुळे भूपृष्ठ उतारामुळे तो उतार हळूहळू तीव्र होत जातो, खालचा दगड उघडा पडतो, वरची माती सगळी निघून जाते. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे निर्वाणीकरण. निर्वाणीकरण म्हणजे आपल्याकडे बहुतेक खेडेगावामध्ये इंधन म्हणून लाकडाचा वापर करतात, मोठ्या प्रमाणात लाकडं तोडतात.
आणि ती घरच्या कामासाठी किंवा इतर कामासाठी वापरली जातात आणि यामुळे जमिनीचं निर्वाणीकरण होतं. म्हणजे याच्याबरोबरच अतिऊन, जास्त पाऊस या क्रियाही त्याला जबाबदार आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे मुसळधार पडणारा पाऊस. आपल्याकडे म्हणजे आपलं आपण समशीतोष्ण कटिबंधात तसेच उष्ण कटिबंधात सुद्धा मुसळधार पाऊस पडतो. आपल्या कोकणामध्ये सुद्धा खूप जोरदार पाऊस पडतो. पाण्याचा शक्ती सर्वात जास्त आहे. हे पाणी सर्वात जास्तरित्या मृदेचे वहन करते, मृदेचे खनन करते आणि मृदा वाहून नेत असते. ही क्रिया वर्षानुवर्ष चालू आहे आणि या सर्व कारणामुळे जमिनीत पाणी मुरण्याचं जे प्रमाण आहे तेही हळूहळू कमी होऊ लागलेलं आहे. जसं पावसाचं काम आहे तसं वाऱ्याचं काम आहे. वारा वाहत असतो आणि वारा वाहत असताना जमिनीवरची माती, रेती सगळं वाहून नेत असतो आणि त्यामुळे वाऱ्यामुळे सर्वात जास्त प्रमाणात मृदेचे वहन होते, मातीचा वरचा थर निघून जातो. आता जमिनीचं स्वरूप कसं आहे, कशा प्रकारची जमीन आहे? काळ्या काळी कसदार जमीन आहे का, चिकण मातीची जमीन आहे का, तांबड्या तांबडी जमीन आहे का, किंवा पाणी शोषून न घेणारी जमीन आहे का, किंवा पाणी शोषून ठेवणारी जमीन आहे का? हे जमिनीचं स्वरूप जसं असेल त्या प्रमाणात मृदेची धूप ही अवलंबून असते. पण आपल्याकडे जी समस्या आहे, आपल्याकडे कोकणामध्ये सर्वात जास्त जंगल जंगलाचा प्रदेश आहे, पण आपल्याबरोबर पश्चिम महाराष्ट्रातही असा प्रदेश आहे. पण या ठिकाणी जी गुरचराई आहे ती अतिचराई आहे. म्हणजे दोन गोष्टी आहेत, गुरचराई पण आहे आणि गुरांच्या खुरामुळे, पायाच्या खुरामुळे सर्वात जास्त हा प्रकार मृदेची धूप होते. हा तसा महत्त्वाचा मुद्दा सांगता येऊ शकेल. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे आजही स्थलांतरित शेती ही संकल्पना आहे. फार पूर्वी संकल्पना होती. आजही कित्येक आदिवासी जमाती, आजही कित्येक लोक एखाद्या ठिकाणी जायचं, तिथलं झाडं तोडायची, तिथं शेती करायची, पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते. जमीन नापीक झाली की ती जमीन सोडून द्यायची, दुसऱ्या ठिकाणी जायचं, तिथली झाडं तोडायची. अशा प्रकारे स्थलांतरित शेतीमुळे कित्येक जंगलांची तोड होते आणि मृदेची धूप होत आहे.
आपल्याकडे शेती करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या वेगवेगळ्या आहेत आणि या पद्धतीसुद्धा मृदा धूप करण्यास कारणीभूत ठरतात. म्हणजे आपल्याकडे होणारी नांगरणी किंवा त्या नांगरणीबरोबर असणारी लावणीची पद्धत, या सगळ्या पद्धतीमध्ये नवीन तांत्रिक पद्धती येणं अत्यंत गरजेचं आहे. अजून जी मृदाधूप होते ते नदीचा पूर, वाहते पाणी यामुळे होते. कारण आता सध्या आपण बघतो की दरवर्षी कोकणामध्ये, मुंबईमध्ये पूर येतो. पूर आल्यानंतर पूर ओसरताना सर्व पाणी, जी माती आहे ती सगळी नेऊन नदीच्या पात्रात टाकते. म्हणजे एक प्रकारे जमिनीचा वरचा थर हळूहळू नष्ट होत असतो. म्हणजे दुसरी काही भौगोलिक कारणं आहेत, ती कारणं म्हणजे कोणती? तर भरती ओटी, सागरी लाटा, वेगवान वारे, हिमनद्या या कारणाने सुद्धा मृदेची धूप झालेली पाहावयास मिळते. या मृदा धुपेचे काही परिणाम आहेत. ते परिणाम कोणते? तर शेतीच्या प्रमाणात घट होते, नंतर शेती उत्पादनात घट होते. म्हणजे मृदाधूप झाल्यामुळे काय होतं, शेती प्रमाणात घट होते, शेतीचं प्रमाण घटतं, उत्पादनात घट होते. त्याच्यानंतर ही घट आपल्याला खालील आकृतीने पाहता येऊ शकते. त्याच्यानंतर पुराच्या पाण्यात वाढ होते. पुराच्या पाण्यात वाढ झाल्यामुळे नदीचं पात्र उथळ बनते, नदीच्या पा पात्रात गाळ साचतो. जमिनीच्या सुपीकतेत घट होते, जमिनीची सुपीकता कमी होते, पीक कमी येऊ लागतात किंवा भूजल पातळी घटते, सगळी भूजल पातळी घटते, पाण्यामध्ये खालच्या पाण्यातील क्षारवरती येतात. धरणांची क्षमता जी आहे, पाणी क्षमता, तिथं माती साचतं, त्यामुळे धरणाची क्षमता कमी होते आणि धरणात जर माती साठली तर ती माती काढणं हे अतिशय धोकादायक असतं आणि ही त्यामुळे धरणाची क्षमता ही घटू शकते. तर स्थलांतराचा एक मुद्दा आहे आपल्याकडे. आपल्याकडे स्थलांतर वेगवेगळ्या ठिकाणी होत असत आणि या स्थलांतराचा खूप महत्त्वाचा की वेगवेगळे व्यवसाय बंद पडले की लोक दुसऱ्या ठिकाणी जाऊन स्थलांतर करतात आणि मग त्यामुळे त्या ठिकाणी पुन्हा शेती करतात. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पर्यावरणाचे असंतुलन होते. समोरच्या आकृतीमध्ये दोन प्रकारे, एक संतुलित पर्यावरणाची आणि दुसरी असंतुलित पर्यावरणाची आकृती आपल्याला बरंच काही सांगून जाते.
त्याच्यानंतर पूर मैदानांची निर्मिती होते. बघा, या ठिकाणी सतत पूर आल्यामुळे नदीने वाहून आणलेला गाळ तिच्या किनारी साचतो, याला पूर मैदान असं म्हणतात. म्हणजे अति मृदा धुपेमुळे पूर मैदानांची निर्मिती झालेली पाहायला मिळते. त्रिभुज प्रदेश म्हणजे नदी जिथे समुद्राला जाऊन मिळते आणि नदीने वाहून आणलेला गाळ ती तिच्या मुखाशी टाकते आणि मग त्या ठिकाणी पुन्हा नदीचे मुख बंद होते, मग नदी दुसऱ्या मार्गाने समुद्राला जाऊन मिळते, तिथे ती गाळ टाकते, ते मुख बंद होते. अशा प्रकारे नदी जिथं समुद्राला जाऊन मिळते तिथं ती अनेक मुखाने समुद्राला जाऊन मिळते आणि त्यामुळे हा सगळा जो प्रदेश आहे यालाच त्रिभुज प्रदेश असे म्हणतात. पूर्ण भारतामध्ये गंगा नदीचा जो त्रिभुज प्रदेश आहे, गंगा नदी बंगालच्या उपसागराला मिळते, तिथे त्यांनी तयार केलेला त्रिभुज प्रदेश ज्याला सुंदरवन असे म्हणतात, हा त्रिभुज प्रदेश पीक उत्पादनासाठी अतिशय चांगला समजला जातो. मग ही मृदेची जी धूप आहे ती रोखण्यासाठी कोणत्या उपाययोजना आपण करू शकतो किंवा मृदा धूप संवर्धनासाठी आपण काय करू शकतो? मुळात म्हणजे आपल्याला शेती करण्याची पद्धत बदलली पाहिजे. शेती करताना मृदेचं संवर्धन कसं होईल हे पाहिलं पाहिजे. माती धरून ठेवणाऱ्या पिकांची आपल्याला काय केली पाहिजे, जास्त करून लागवड केली पाहिजे. म्हणजे जे द्विदल धान्य आहे, तूर, मटकी, भुईमूग, ज्वारी, बाजरी अशा प्रकारची पिकं लावली गेली पाहिजे. त्याच्यानंतर जमिनीवरती चराई बंदी केली पाहिजे. जे पशुपक्षी चराईसाठी जातात त्यांना त्यांचा चारा त्या ठिकाणी आणून देणं गरजेचं आहे. किंवा जमिनीची धूप होऊ नये म्हणून त्याच्यावरती रेती मिश्रित खडी पसरणं हेही आपण करू शकतो. त्याच्यानंतर शेताला बांध घालणं म्हणजे बांध बंदिस्ती आपण करू शकतो, ज्यामुळे शेतातील जी मृदा आहे ती पाण्याने वाहून न जाता शेतातच राहू शकते. झाडांची लागवड करू शकतो. त्यामुळे म्हणजे जी कोणती झाडं लावायची की जी मृदा धरून ठेवतील, पाणी धरून ठेवतील, म्हणजे लिंबोरा आहे, निरगुडी आहे, कोरफड आहे, काही जी गवताची झा गवत सदृश झाडं आहेत ती लावणं गरजेचं आहे. म्हणजे अनाच्छादन आपण रोखू शकतो. जमिनीवर वेगवेगळ्या प्रकारची झुडपं आणि झाडं लावली तर अनाच्छादन आपण टाळू शकतो. आणि जंगलतोडीवर नियंत्रण ठेवणं शासनाने पण आणि आपण पण, हे जर केलं तर मृदेची धूप होते ती आपण रोखू शकतो. आणि या सर्व उपाययोजना केली तर निश्चितच मृदेची धूप थांबू शकते. सारांशाने मला असं म्हणता येईल, अशा प्रकारे जास्त उताराच्या जमिनीवर मोठ्या प्रमाणात मृदाधूप होते. झाडांमुळे मृदा संधारण करता येऊ शकते.
वृक्षतोड झाल्यास मृदेची धूप जास्त होते, कारण आदिवासी लोकांच्या स्थलांतरित शेतीमुळे सर्वात मोठ्या प्रमाणात जंगलतोड होते आहे. जोरदार पावसामुळे मातीचा वरचा थर वाहून जातोय, त्यामुळे सुद्धा मृदेची धूप होते. मृदेची धूप जर टाळायची असेल तर मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणे आवश्यक आहे. याशिवाय शेतीचे विविध प्रकार किंवा शेतीत विविध प्रकारची पिके किंवा त्या शेतीतील मृदेचे संधारण कसे होईल याचाही विचार करणे महत्त्वाचे आहे. धन्यवाद.